बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. टोळक्याकडून युवकावर प्राणघातक हल्ला झालाय. कोयता आणि चॉपरचे प्राणघातक वार या तरुणावरती करण्यात आले. नाशिकच्या सिडको परिसरातली ही घटना समोर येते. अंबड पोलिसांमध्ये या सगळ्या संदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. नाशिकमध्ये ही घटना समोर येते. कोयता आणि चॉपरच्या साहाय्यानं या तरुणावरती वार करण्यात आले. आत्ताच्या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय. टोळक्याकडून या युवकावर प्राणघातक हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण गंभीररित्या जखमी झालाय. टोळक्याकडून या तरुणावरती हल्ला झालाय. नाशिकमधली घटना आहे. नाशिकमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडताना समोर येत आहे. त्यातलीच ही एक घटना, एका टोळक्यानं युवकावरती प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये हा तरुण गंभीररित्या जखमी झाला. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतोय कशा पद्धतीने या तरुणावरती हल्ला करण्यात आला आणि हा तरुण कसा गंभीररित्या जखमी आहे. एका टोळक्यानं या तरुणावरती हा प्राणघातक हल्ला केला. याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय होतं ते समजू शकलं नाहीये. पोलीस या सगळ्या संदर्भातला अधिक तपास करतायत. मात्र या सगळ्या संदर्भात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. नाशिकमध्ये ही घटना समोर येते. एका टोळक्याकडून युवकावर प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये हा युवक गंभीररित्या जखमी झाला. नेमक्या या सगळ्या संदर्भात काय घडलं, हा हल्ला कशामुळे झाला, नेमकं काय होतं, पूर्व काही गैरसमजामधून हा हल्ला करण्यात आला, पूर्व वैमनस्यामधून हत्या करण्यात आला, या संदर्भात आता पोलीस तपास करतायत. तर या टोळक्याकडून युवकावरती प्राणघातक हल्ला झालाय. नाशिकमधली ही घटना समोर येते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. किरण, एकूणच हा सगळा काय प्रकार आहे आणि या संदर्भात आता पुढची कारवाई काय होतीये?
अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. भर दिवसा एका टोळक्याने एका युवकावरती प्राणघातक हल्ला केला. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे.
जी
अद्याप अधिकृत माहिती कळू शकली नाही तरी प्रेम प्रकरणातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे.
जी
सात ते आठ जे आहे ते लोकांनी एका युवकावरती जे हल्ला केला आणि भर दिवसा ही घटना घडल्याने परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. या सगळ्या संदर्भात नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी घटनास्थळी अवघे दोन जणांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे.
जी
अधिक जी चौकशी आहे ती पोलीस करताना बघायला मिळत आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.